रविवारी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन, चार हजार पाचशे जागांची मागणी. अनिल सावंत यांच्याकडून भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन, तरुणांचे स्वप्न होणार साकार. पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध व्हावी यासाठी भैरवनाथ शुगर कारखान्याचे उपाध्यक्ष अनिल सावंत यांच्याकडून रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. अनिल सावंत आयोजित रोजगार मेळावा रविवारी दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत होणार आहे. ठिकाण श्री संत तनपुरे महाराज मठ, स्टेशन रोड, पंढरपूर या ठिकाणी रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. अनिल सावंत यांच्याकडून सातत्याने सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. गेल्या काही आठवड्यापासून सावंत यांनी महिलांना आपले कौशल्य दाखवण्यासाठी त्यांच्या हक्काचं व्यासपीठ मिळावे यासाठी खेळ पैठणी या कार्यक्रमाचे वारंवार आयोजन केले होते. आता पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील तरुणांना नोकरी मिळावी यासाठी रोजगार मेळावा होणार असल्याने तरुणांना नोकरीचे आपले स्वप्न साकार करण्याची संधी मिळणार आहे. चाळीसहून अधिक कंपन्यांना रोजगार मेळाव्यासाठी आमंत्रित केले आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये एकूण सर्व कंपन्यांना मिळून चार हजार पाचशे जागांची आवश्यकता असणार आहे. त्यामुळे गुणवंत तरुणांकडे नोकरी मिळवण्याची ही मोठी संधी आहे. विशेष म्हणजे पाचवी पास पासून पदव्युत्तर तरुणांना नोकरीची संधी मिळणार आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांना फॉर्म भरण्यासाठी कोणतीही अडचण येऊ नये यासाठी आयोजकांकडून Q R code, Google form आणि संपर्क क्रमांकाची देखील व्यवस्था केली आहे. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पन्नास शून्य सहा बावीस बावीस आणि त्र्याहत्तर पन्नास चौदा बावीस बावीस. स्क्रीनवर दिलेल्या लिंकवरून नोंदणी करण्याचे आवाहन संयोजकांकडून करण्यात आले आहे.